badlapur शहरात भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण शहरात सर्वच राजकीय, सामाजिक संघटनांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन बदलापूर शहरात करण्यात आले होते. पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन तसेच इतरही अधिक शासकीय, निमशासकीय प्रशासनाच्या माध्यमातून भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहाच्या वातावरणात विविध देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन करत साजरा करण्यात आला. याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळी 8:30 वाजता बदलापूर पश्चिम बेलवली येथील दादास फिटनेस सेंटरसमोर कॅप्टन आशिष दामले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, डॉक्टर अमित कुमार गोईलकर, संदीप गायकवाड, हर्षाली गायकवाड तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फक्त एक दिवस स्वातंत्र्य दिन साजरा न करता वर्षभर विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करून स्वातंत्र्य दिन साजरा करत असल्याचे आशिष दामले यांनी सांगितले.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना आणि सर्व देशवासियांना 78व्या स्वतंत्रता दिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही सगळेजण राष्ट्रवादीचा परिवार हा एकत्रित येऊन त्या ठिकाणी ध्वजारोहण केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने एक उत्साहाचं वातावरण हे संपूर्ण शहरात आणि देशात आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फक्त एक दिवस स्वतंत्रता दिवस साजरा न करता वर्षभर लोकउपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याच्यावर जास्त भर देतो. परंतु आजचा दिवस हा अगदी स्पेशल असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही सगळे त्या निमित्ताने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक एकत्र जमून त्या ठिकाणी उत्साहाने ध्वजारोहण करत असतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यानिमित्ताने आज सगळ्या कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्र येऊन उत्साहाच्या वातावरणात यावेळेसचा स्वतंत्र दिवससुद्धा आम्ही साजरा केला.
सर्वात आधी 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना, देशवासियांना आणि समस्त बदलापूरकरांना हार्दिक शुभेच्छा देतो. कॅप्टन आशिष दामलेंच्या माध्यमातून दरवर्षी दादा जिम फिटनेस जिमच्या समोर ध्वजारोहण केलं जातं आणि स्वातंत्र्य उत्सव साजरा केला जातो. यावेळेला बहुसंख्य संख्येने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी होतात आणि हा सहभाग दिवसेंदिवस दरवर्षी वाढत जातो आणि त्यामुळे हा ध्वजारोहण नेहमीच अविस्मरणीय राहतो. कॅप्टन दामले साहेबांच्या माध्यमातून आज हा ध्वजारोहण इथे साजरा झाला आणि या ध्वजारोहणाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.